हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
नंदुरबार शहरात खड्डामुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे शिवसाहेब, मी 4 महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे, पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही शिवसाहेबांचं. आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत, तर खड्ड्यांचे कमीत कमी 500 ते 700 खड्डे आहेत, पण खाली आश्वासन देता आणि कामं करत नाही नगरपालिका, हा आमचा आरोप आहे. आणि नंदुरबारमध्ये
खड्ड्याची पूजा करो आंदोलन सह पालिकेला टाळे ठोको आंदोलन, शिवसेना महानगर प्रमुख पंडित माळी. नंदुरबार शहरात काही दिवसांवर आलेले सण म्हणजे दहीहंडी, पोळा, गणपती, नवरात्र, दिवाळी यासारख्या सणमध्ये मिरवणूक निघत असतात. परंतु नंदुरबार नगरपालिकेचे हद्दीत येणारे सर्व रस्त्यांची अत्यंत दयनीय व्यवस्था दिनदैनिक झालेली आहे. प्रत्येक रस्त्यावर मोठमोठे खड्डे, पाणी साचल्याचे प्रमाण जास्त वाढत चालले आहे. असे असताना नंदुरबार नगरपालिकांच्या भोंगळ कारभार असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले जात नाही. नंदुरबार शहरात रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे, तरीही नगरपालिका हे खड्डे बुजवत रस दाखवत नाही. चीफ एडिटर आसिफ तडवीसोबत मी अँकर सिमना रेहमान तडवी आणि आमचे रिपोर्टर नंदुरबार फहीम शेख यांची खास रिपोर्ट. बघत राहा King star News. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा.
त्या बिल्डरांना काम देतात, पण त्या काम कशी करतात, काय करतात, त्याच्यावर कुठली तरी कारवाई होण्यात.
जे दर्जा राखणार नाही त्यांच्यावर आपण कारवाई करू आणि जे सुपरविजन आपण जरा.
नंदुरबार नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये 400 ते 500 खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड आहे त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका खड्डे मुक्त करा असं, पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाच्या.